केलेलं भव्य आणि नामवंत या ठिकाणी संपन्न आला आजच्या धुरीकरांच्या यात्रेच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती लागलेली गाडी वाघाड प्रसंग पायल राऊत राऊतवाडी उपसरपंच प्रकाश बापू परकंदे शिरवा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातव्या आला सुंदर अशी गाडी पाहिली गटाला डाव्या करणं सीमेला डाव्या करणारी फायनल त्या करणं पाली प्रकाश बाबू प्रगंजे विशाल आशीष आशिष प्रगंजे शिरवळकरांचा रामापाला आणि तिथे जयवंतबाले जुळवारीकरांचा राजापाला राजा आणि रामाच्या भैरनाथ केसरी धुरीकरांच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले भैरनाथ केसरी दोन हजार पंचवीस भवि आणि दिव्या हिरीकरांच्या यात्रेचे मैदान आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकन क्रमांक गाडी श्री मसोळा प्रसन्न कुमारी सई सुनितांना पोहळे तिरंगूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये हिस्सा होला सुंदर अशी गाडी पाली मैदान ओपन होतं परंतु आदप या ठिकाणी फायनल ला पात्र ठरला असा आदत पाला कुमारी सई सुमितांना पोहळे पिरंगूटकरांचा रांगव पाला आणि ते तिला परवान निकलगे परवान न मोकाळ मतापासून कडक वाचलाकरांचा केजीअप्पाला केजीअप आणि रंबा आजच्या भैरवनाथ केसरी भिवरीकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी केले भैरवनाथ केसरी दोन हजार पंचवीस आणि दिव्याचा भिवरीकरांचं नामवंत यात्रेचे मैदान आणि आजच्या भिवरीकरांच्या यात्रेच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकन गाडी पाच क्रमांक चार वरती राहिलेली गाडी बेकराई माता प्रसन्न शेष प्रसन्न आम्ही शेट डोरे फुरसुंगी आणि कार्तिक महेंद्र मोकर नोकर धनकवडी सोनू जाचक वस्करवाडी मिसळ या गाडीचा अच्छा मैदानामुळे पंचम क्रमांक करा सुंदर अशी गाडी पाली कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी ऋषी शेठ आदित्य शेलार आणि सोनू शेठ जातक वास्कुरारी मिसळ यांच्या ठिकाणी उजुरा पुष्पा पाला आणि तुझेला मतुर कुलन सर माझे भूप तुळशीकरांचा मथुर आणि पुष्पाच्या भौरनाथ केसरी भिवडीकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकर दोन हजार पंचवीस भाऊ याने दिले असं भिवळीकरांच्या एक नामवंत यात्रेचं मैदान आज या ठिकाणी निर्विघ्नपणे संपवण्यात झाला आणि आजच्या विहिरीकरांच्या मैदानामध्ये दोन गावांमध्ये तृतीय आणि चतुर्थी क्रमांकासाठी आटी आणि तटीची लढत झाली त्या लढतीचा निकाल पंचानी या ठिकाणी दिला आजच्या मैदानामध्ये तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचा मान पटकल्या दोन गाड्या पाच क्रमांक तीन वरती राहिलेली गाडी श्रीनाथ बसका दिन बापू शिंदे देवाश उर्डी आणि बापू शेट आंबेडकर दुसरी गाडी पाच क्रमांक पाच वरती राहिलेली गाडी बिनोदा प्रसन्न त्रिकोड ग्रुप मुरगाव रामा माहूर या दोन्ही गाड्यांचा तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाला <laughs> सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या बापू साहेब आंबेकर वळखी पुणे यांचा पिष्टन भावीस आकडा पाला आणि चितुर्ग प्रियांचे तारीकर स्मित साई वर शेठ पाटील सर्वेश पाटिल मानकर पाडगाव आणि विजय कबली शिरवाकरांचं वादळ पाल वादळ आणि पिष्टन त्याचबरोबर दुसरी गाडी त्रिपुरू मोरगाव मोरगावकरांचा ओम्या आणि माऊर यांचा रामा ओम्या रामा आणि वाद आजच्या भैरनाथ केसरी देहरीकरांच्या मैदानातील तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचे उभागून क्रमांकाचे मानकरी भैरनाथ केसरी दोन हजार पंचवीस भव्य आणि दिव्याच्या साराबाद प्रमाणे आयोजित केले जाणाऱ्या वेवरीकरांच्या यात्रेचे नामवंत मैदान माझ्या ठिकाणी संपन्न झाला आणि आजच्या देवडीकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकनलेली गाडी पाच क्रमांक दोन वरती दे रावले गाडी नेताळवा प्रश्न बोरमाल कराडे प्रेजर सेठकडे घडले ग्रुप पाहत्या एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाली दोन्ही मोठ्या मैदानाचे मोठे होतात राजगावशेह बवडे होवणे लक्षादूप बालदर यांचा लक्षात आला आणि तुला पहिलवान सचिन शेख चव्हाण वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ऐंशी रायफल पाली रायफल आणि लक्षातच्या मैदानाथ केसरी भिंडीकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी करले ज्या गावाने या ठिकाणी गावचं गावपण जपलं गावचं नाव शिरा जपलं आणि गावाच्या नावासोबत या ठिकाणी अखंड पुणे चालत आलेली ही रेलगाडी शर्यतीची परंपरा सुरात जपली असा रेलनाथ चैत्र उत्सवानिमित्त आयोजित केलेला भिवरीकरांच्या नामवंत यात्रेचं मैदान संपर्ण झालं आणि यात्रेच्या भिवरीकरांच्या मैदानाची रोख रक्कम एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये आणि प्रथम क्रमांकाचा मान पटकलेली गाडी तास क्रमांक एक रोटी एक रोटी राहिलेली गाडी ऐक काळ आंबेड तुषार वॉशिंग सेंटर खानापूर सिहंगर पुणे या गाडी साच्या भूमीकरांच्या यात्रेच्या भागामुळे एक नंबर आला अशी गाडी पाली मैदान महाराष्ट्रात आणि परत एकदा भैरवनाथ केसरी बिरळीपरांचा मान विदर्भात गेला सुंदर अशी गाडी पाली शंभू ग्रुप बुलढाणाकरांचा शंभू आणि तिथला गजानन पवार रामपाचा दर्दी कर विदर्भकरांचा राजापाला राजा आणि शंभू भैरवनाथ केसरी बिरळीपरांच्या दोन हजार पंचवीसच्या या यात्रेच्या मागण्याची प्रथम क्रमांकाचे मानकरी धरलेल्या रेल्वे चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं మనసు బనాథ శోత్సవ కమిటీ సమస్త గ్రామస్థ మండల రిడ్ వతన మనపూర్వక ధన్యవాద